कोल्हापूर पोलिसांनी विशेष कामगिरी केली आहे. यामध्ये 32 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले असून यामध्ये 61 तोळे 8 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, 4 किलो 787 ग्राम चांदी असा 67,48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यातील आरोपी सलीम मोहम्मद शेख, जावेद मोहम्मद शेख दोघे राहणार महाड, जिल्हा रायगड आणि तौफिक मोहम्मद शेख राहणार RK नगर, कोल्हापूर अशी आरोपींची नावे आहेत. आरोपी हे सख्खे सावत्र भाऊ आहेत. गोपनीय माहितीकडून 11 एप्रिल रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी आंबाघाट येथे येणार असल्याची खात्रीदायक माहिती पोलिसांना मिळाली आणि सापळा रचून त्यांना पकडण्यात आले.
आज कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाचे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखाचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने एक चांगली कामगिरी केलेली आहे. घरफोडी आणि चोरी या सदरांतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते त्यांचा त्यांनी मागील एक महिन्यापासून मागोवा घेतला, तपासासाठी कौशल्य वापरले आणि चिकाटीने काम केल्यामुळे एकूण 33 गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे. मागील हे साधारणतः 2022 ते 2025 या कालावधीतील हे गुन्हे आहेत. यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण, कोल्हापूर आणि शेजारील कर्नाटक, बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात. विशेषतः रात्रीच्या घरफोडी करणे हे त्यांचा सराईत हातखंडा आहे. त्याच्यातला एक जण वाहन चोरीसुद्धा करतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या 33 गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण 60-70 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने आहेत. आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांचे जे काही दागिने आहेत आणि या 33 गुन्ह्यांमध्ये आम्ही यादी प्रसिद्ध केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मुद्देमाल सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित परत करण्यात येईल. जिल्हा पोलीस दलाचे आणि साधारण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये संपत्तीविषयक गुन्हे उघडकीस आणणे आणि रिकव्हरी जास्तीत जास्त करणे याची सध्या मोहीम चालू आहे आणि त्या अंतर्गत हे यश मिळालं त्याबद्दल मी त्या स्थानिक गुन्हा अन्वेषण टीमचे PI आणि त्यांच्या पूर्ण चमूचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आणि सध्या ज्या घडामोडी घडत आहेत त्यामध्ये केंद्र सरकार जे काही निर्देश देत आहे परकीय नागरिकांबाबत ते पूर्ण काटेकोरपणे पालन केले जात आहे आणि याशिवाय जे बेकायदेशीर वास्तव्य करणारे किंवा इतर बनावट नावाने वावरणारे परकीय नागरिक आहेत त्यांचा सतत शोध घेण्यात येतो. त्यासाठी आमची गोपनीय शाखा, विशेष शाखा आणि सायबर सेल ह्या एकत्र मिळून काम करतात आणि पाचही जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सतत चालू आहे. आणि माझे नागरिकांनाही आव्हान आहे की त्यांना अशी काही माहिती मिळाल्यास त्वरित जवळच्या पोलीस स्टेशन किंवा पोलीस अधीक्षक यांना कळवावे. सोशल मीडिया मॉनिटरिंगही चालू आहे. नारे निदर्शने या घटनेबद्दल जे चालू आहे ते शांततेत आहेत आणि आमचे सगळे स्टेक होल्डर आणि समाजातील घटकांशी बैठक आणि डायलॉग सतत चालू आहे. धन्यवाद. जय हिंद.